हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपला वयोगट fifty five to seventy five आहे म्हटला तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. अच्छा, ते बघूया काय काय आहे. हे बघा, आपलं वय पंचावन्नाला आले म्हणजे आपण आता विचार करायला पाहिजे, आपण आता जगलेले एवढी वर्ष आपली पुढची नाही आहेत. म्हणजे आपण नियरली थ्री फोर्थ आयुष्य आपला जगून झालेलं आहे. आता फक्त ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट राहिलेलं आहे. कित्येक वेळेला हे बघताना आपल्याला वाटतंय, यो मी कितीतरी दिवस वाया घालवले. टाईम हे खूप वेळ म्हणजे का नाही त्याला अमूल्य आहे, हे आत्ता आपल्याला जाणवलेलं आहे. त्यामुळे ह्याचे पुढचा काळ तरी आपण बिलकुल वाया घालवायचा नाही. आता वाया घालवायचं नाही, मग तुम्ही म्हणाल करायचं काय हो मॅडम, आता तर माझं सगळं काही आवरलं, मुलाबाळांची शिक्षणं झाली, लग्न झाली, घर झालं, सगळं सगळं काही झाले. आत्ता आपण आनंदाचे शोधात जायचं, आनंदाचा शोध घ्यायचा, फाइंड the happiness म्हणतो तसं. आता हा आनंदाचा शोध आपण कसं घेणार आहोत, कसं निवडायचं? आता काही विकत मिळते का? नाही, आनंद तुम्हाला कुठेही विकत मिळणार नाही. तर विकत मिळत नाही तरी तो कुठेही मिळू शकेल. म्हणजे तुम्ही वॉकिंगला जावा, आजूबाजूला झाडं बघा, फुलं बघा, छोटी छोटी मुलं बघा, केवढा आनंद निर्माण होते हो. काल का नाही आम्ही बाहेर गेलो होतो, ते तिथे एका देवळापाशी गेल्या वेळा तिथे छोटे मुलांची शाळेची ट्रिप आली होती. अगदी नर्सरी आणि के जीची मुलं. अहो किती छोटी छोटी मुलं, तर बघून एवढा आनंद वाटला आम्हाला. पन्नासभर मुलं होती व्यवस्थित युनिफॉर्म घातलेली, शूज, सॉक्स, गळे टाई, त्यांचं कार्ड वगैरे, अगदी तर बघून एवढा हा बघा म्हणजे आनंद आपल्याला कशातही मिळू शकतो. वॉकिंगला जावा, देवळात जावा, चर्चमध्ये जावा, मॉस्कमध्ये जावा, गुरुद्वारेत जावा, केवढा आनंद मिळतो बघा. त्यामुळे हे जगात खूप आनंद मिळतो. कोणाला वाचनात आनंद मिळत असेल वाचत बसा. त्यामुळे हा पुढचा काळ आपण वाया घालवायचं नाहीये, पूर्ण त्याचा उपभोग घ्यायचा. हे झाला पहिला पॉइंट. दुसरं काय करायचं, let go करायला शिकायचं. Let go करायचं म्हणजे काय, कोणी आपल्याला काही म्हटलं, हां त्याला सोडणार नाही, दाखवणार आहे त्याला, नाही, सोडून द्यायचं. तो वागला ना, त्यानं वागलेला त्याला. ह्याच्या पुढचे जगात आपण सगळ्यांना फॉरगिव्ह करायला शिकायचं, क्षमा द्यायला शिकायचं, क्षमा करायला शिकायचं. टिट फॉर टॅट नाही, आतापर्यंत आपण करत गेलो असेल टिट फॉर टॅट, पण नाही ह्याच्या पुढे. त्यामुळे let go करायचं म्हणजे आपण खूप आनंदी राहतो बघा होते. त्याचे नंतरचं आपल्याला आपले यंगर जनरेशनना काहीतरी शिकवायचं आहे, द्यायचं आहे. We are mentoring them, आपण त्यांचे मॉनिटर आहोत म्हणा. त्यामुळे त्यांना काही योग्यता, आपल्याला अनुभवानं आपण खूप काही शिकलेलो आहोत, त्यामुळे आपले अनुभवानं त्यांना तर ज्ञान द्यायचं. कुठलाही ज्ञान तुमच्याकडे असू द्या तर देत जायचं. आपल्याबरोबर आपलं ज्ञान पण संपता कामा नये. त्यामुळे जे काही आपल्याकडे आहे तर आपण देत जायचं. सपोज तुम्हाला सुंदर ड्रॉइंग काढता येते, रांगोळी वगैरे अतिशय सुंदर काढता तुम्ही, शिकवा ना यंगर जनरेशनला. तुम्ही उत्तम प्रकारे लोणची घालता, अगदी तुमचा हातखंडा आहे, कोणी तुम्हाला ते सरपास करू शकत नाही, एवढं उत्तम प्रकारे तुम्ही करता. आहेत अशा बायका मी बघितलेल्या आहेत म्हणून म्हणते. ओके, पुढच्या पिढीला शिकवा ना.
नाही ते आपण तो गुण आपल्याकडे ठेवायचा नाही. कसं काय अहो सहज तुम्ही केलात तसंच नाही, तसं म्हणू नका. तुला शिकायचं आहे ना, अमुक अमुक सामान घेऊन ये शिकवते, किंवा आणून ठेव मी येते तुझ्याकडे शिकवते म्हणा. आणि त्या पुढच्या पिढीला हे सगळं आपण देत जायचं. हे बघा, देणं म्हणजे फक्त पैसा देणं नाहीये. बरेच लोकांना अजूनही मिसकॉन्सेप्शन आहे, त्यांना वाटते द्यायचं म्हणजे पैसा, फक्त पैसाच नाहीये. पैसेशिवाय आपण कितीतरी गोष्टी देऊ शकतो, उत्तम वळण लावू शकतो, संस्कार देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी देत जायचं. आणि देताना एक लक्षात ठेवायचं, आपल्याकडे बघून ते तर शिकतात, म्हणजे आपलं पण वागणं तसं पाहिजे. हे सगळं करताना आपण पण आपल्यासाठी सुद्धा जगायचं आहे. आपलं सेल्फ एन्जॉयमेंट हे पण महत्त्वाचं आहे. आपलं हे जगणं सगळं फक्त पैसेसाठी नाहीये. नो डाऊट आतापर्यंत आपण भरपूर पैसा मिळवला असेल, कष्ट केले असेल, मान्य आहे, पण ह्याच्या पुढे जरासं हिंडू फिरू, बघू जरा जग, त्यामुळे स्वतः आनंदात राहूया. आताकडे आपल्याला काही आता ह्याच्या पुढे फार पैसेसाठी काही हे करावं लागत नाहीये. आहे तो पैसा सुद्धा आपण सगळा वापरणार नाही, खर्च होणार नाही. आणि आता आपण बघा सिनियर आहोत नियरली, त्यामुळे आपल्याला कोणाची परमिशन घ्यावी लागत नाही. लहान असताना कसं मोठ्यांना विचारायला लागते, जावं लागते कुठल्याही गोष्टीला. आता तसं आहे का? नाही आहे. आपण इंडिपेंडेंट आहोत. आपल्याला म्हणजे आपल्याला किती मोठं स्वातंत्र्य मिळालेलं आहे बघा. आनंद वाटतो आपल्याला, कोणी आपल्याला उठकी सूट ठोकणार नाही, हे करणार नाही. त्यामुळे हे आनंदाचे दिवस आपण अगदी gratitude घालवायचे. gratitude म्हणजे thankful to God, thankful to our parents, nature, everyone. हे सगळं करताना प्रत्येकाला माफ करायला शिकायचं.
प्रत्येकाला म्हणजे आपण स्वतः पण आलो ते आपणही चुकून काही काही चुका केलेल्या आहेत आयुष्यात, नाही म्हणत नाहीये, भरपूर चुका केलेल्या आहेत. आताच्या मुलांपेक्षा जास्त चुका आपण केल्या असतील. काय अभ्यास करायच्या वेळेला अभ्यास केला नसेल किंवा काही मोठे सांगितलेली कामं केली नसतील, काही किती चुका आपण केल्या असतील. पण स्वतःला सुद्धा फॉरगिव्ह करायला शिकायचं. लोकाला तर फॉरगिव्ह करायचंच आहे, पण स्वतःला सुद्धा नाही ते तग घेऊन बसायचं नाही. कित्येक वेळेला यंग वयात आपलं वागणं पण चुकलेलं असेल, कुठे आपण मोठ्यांनाही उलटं बोललं असेल, काही केलं असेल. त्यामुळे हे सगळं स्वतःलाही माफ करायचं, लोकालाही माफ करायचं आणि सगळ्या चांगल्या गोष्टी एवढ्या आपल्या बरोबर ठेवायच्या. आठवणी ठेवताना सुद्धा नको त्या कडवट गोष्टींच्या आठवणी ठेवायच्या नाही, फक्त आनंदी सुखकर गोष्टी एवढ्याच लक्षात ठेवायच्या आणि आनंदानं राहायचं. त्यामुळे जर आपलं वय in between fifty five to seventy five असेल तर आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि आपलं जगणं करायचं आनंदी आनंद चोहीकडे. Have a good day.